नालासोपारा विधानसभा, वसई विधानसभा आणि बोईसर विधानसभा या तिन्ही विधानसभेमध्ये बहुजन विकास आघाडीचा आमदार आहे.
हा हा
मग असं असताना त्यांनी जर खासदारकीचा चान्स घेतला तर त्यात गैर
तो पक्ष नाहीये, तो मोठ्या पक्षाच्या जीवावर चाललेला बाणगोळ आहे राजकारणातला. म्हणजे हे मोठ्या पक्षाच्या जीवावर चालतात, यांचं स्वतःचं अस्तित्व असं काय नाही. आणि ह्यांच्याकडे जे मतदान जे आहेत ती वसईमध्ये सगळी इलिगल कामं करणारी ह्यांची.
की भारतीय जनता पार्टी बहुजन विकास आघाडीचा वापर करते का?
हा, बरोबर बोलताय तुम्ही,
बहुजन विकास आघाडीला समोर ठेवून भारतीय जनता पार्टी पुढे जाण्याचा प्रयत्न करते का?
बरोबर बोलताय. मी तुम्हाला इतिहास सांगतो ना, हा एक आमदारापासून तयार झालेला पक्ष खासदारकीला कसा,
चर्चा आहे की हितेंद्र ठाकूरांवरती ईडीचा दबाव आहे. मग मागच्या टायमाला Mehul ठाकूरांना जी अटक झाली होती त्या त्यातलाच काहीतरी प्रकार होता.
तुम्ही आले ना, तुम्ही आले पॉइंटवर साहेब, तुम्ही माझ्या तोंडातून सगळं काढायला बघताय.
Top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत. PALGHAR Loksabha निवडणुकीमध्ये आता खरी रंगत आली आहे. असं असताना दावे प्रतिदावे, आरोप प्रत्यारोप आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत ऍडव्होकेट जिमी गोन्साल्विस आहेत. आज आपण जर पाहिलं तर महाविकास आघाडीमध्ये त्यांचा खारीचा वाटा आहे. जिमी गोन्साल्विस यांचं याविषयी काय मत आहे जाणून घेण्यासाठी आज आपण जिमी गोन्साल्विस यांच्याकडे आलेलो आहे. जिमीजी, या कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत.
Good morning. Good
निवडणुकीचे वारे वाहत आहेत. एकीकडे जर आपण पाहिलं तर Uddhav Thackeray गटाच्या म्हणजे तुमच्या महाविकास आघाडीच्या ज्या उमेदवार आहेत भारती कांबडी आता घराघरापर्यंत पोहोचलेला आहे.
morning.
पूर्वी चर्चा अशी होती की भारती कांबडी यांच्या विरोधात उमेदवार सापडत नव्हता. मग नंतर चर्चा अशीही होती की महायुती राजेश पाटील यांना तिकीट देईल, परंतु भारतीय जनता पार्टीने या दोन दिवसामध्ये चित्र वेगळं केलं. आपण जर पाहिलं तर या क्षणाला आता पारडं कोणाचं भारी आहे हे दोन दिवसात तीन दिवसात आपल्याला कळेलच. असं असताना बहुजन विकास आघाडीच्या बाबतीत आपलं मत काय?
बघा, मुळात कसं आहे की बहुजन विकास आघाडीचे तीन आमदार जे आहेत ते या युती सरकारला त्यांचा पाठिंबा आहे आणि तो मला वाटतं बिनशर्त आहे. मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जेव्हा विधानसभेमध्ये भाषण केलेलं होतं, त्यांचा त्यांचं जेव्हा शक्ती प्रदर्शन होतं, म्हणजे आपला मत हे करायचं होतं, तेव्हा त्यांनी सांगितलेलं की आप्पा आता तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्हाला कोणतंही आम्ही आता यापुढे कोणताही याचा म्हणजे तक्रारीचा आम्ही हे देणार नाहीये. आणि त्याची परतफेड म्हणून त्यांनी गावाच्या केसमध्ये ॲफिडेविट फाईल करून आणि नवीन शासन निर्णय जो काढलेला होता तो देऊन ह्यांच्या यांना परतफेड केलेली आहे.
पालघरचा आपण जर विचार केला तर पालघरमध्ये सर्वाधिक मतदान जे आहे ते Vasai Virar शहरामध्ये आहे.
हा हा हा
मग साहजिक आहे, स्वाभाविक आहे की Vasai Virar शहरामध्ये नालासोपारा विधानसभा, वसई विधानसभा आणि बोईसर विधानसभा या तिन्ही विधानसभेमध्ये बहुजन विकास आघाडीचा आमदार आहे.
हा हा
मग असा असताना त्यांनी जर खासदारकीचा चान्स घेतला तर त्यात गैर कुठे आहे?
आता मी सांगतो, मी काँग्रेस पक्षाचा सदस्य आहे. काँग्रेस पक्षामधून मी दोन हजार नऊला आमदारकीचं आमदारकी लढवलेली आहे वसई विधानसभेमध्ये. त्यामुळे आमचा पक्ष हा देशव्यापी पक्ष आहे. आणि आता मला जर पक्षाने कमांड दिली असती तर मी लक्षद्वीपला जाऊन निवडणूक लढवली असती, मी गोव्यामध्ये जाऊन निवडणूक लढवली असती किंवा मी दिल्लीत जाऊन निवडली असती. आमचा पक्ष हा संपूर्ण पॅन इंडियामध्ये पसरलेला पक्ष आहे. बहुजन विकास आघाडी सोकॉल्ड जे बोलतात तो पक्ष नाहीये, तो मोठ्या पक्षाच्या जीवावर चाललेला बांडगुळ आहे राजकारणातलं. म्हणजे हे मोठ्या पक्षाच्या जीवावर चालतात, यांचं स्वतःचं अस्तित्व असं काय नाही. आणि ह्यांच्याकडे जी मतदान जी आहेत ती वसईमध्ये सगळी इलिगल कामं करणारी ह्यांची ते ठेकेदार, तुम्ही यांचे सगळे नगरसेवक बघा, तुम्ही यांचे सगळे पदाधिकारी बघा, जे इलिगल काम करतात तो साठा यांच्याकडे आहे. Uddhav Thackeray आम्ही भेटलो तेव्हा ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, तेव्हा आम्ही सांगितलेलं, साहेब जी आमच्या पक्षाने चुकी केली ती तुम्ही करू नका, तुम्ही हा हे हे साप आहेत अस्तित्व, यांच्याशी तुम्ही लागू नका, जितकं यांना चिरडता येईल पॉलिटिकली तितकं तुम्ही यांना चिरडा.
नाही, पण आता आपण जर पाहिलं तर बहुजन विकास आघाडीची तशी ताकद वसई विरारमध्ये आपल्याला दिसत नाही.
हा हा
म्हणजे जे राजकारण पूर्वी दशतीचं चालू होतं ते आता कुठेतरी बंद झालेलं आहे.
हा हा
असं असताना तुम्हाला असं म्हणायचं आहे का की भारतीय जनता पार्टी बहुजन विकास आघाडीचा वापर करते का?
हा बरोबर बोलताय तुम्ही,
बहुजन विकास आघाडीला समोर ठेवून भारतीय जनता पार्टी पुढे जाण्याचा प्रयत्न करते का?
बरोबर बोलताय. मी तुम्हाला इतिहास सांगतो ना, हा एक आमदारापासून तयार झालेला पक्ष खासदारकीला कसा गेला त्याचा मी तुम्हाला इतिहास दाखवतो. दोन हजार नऊ ला जेव्हा यांनी बळीराम जाधवला उभा केलं तेव्हा ह्यांची काय, तेव्हा आमचे तर दामू शिंगडा स्टँडिंग खासदार होते, आमच्या मॅडम इथे आलेल्या, आम्ही ताकदीत होतो. पण कुठे तर यांनी आमच्याच मित्र पक्षाचा छुपा पाठिंबा घेऊन आमचीच मतं तोडून हे निवडून आले, जेमतेम मतात निवडून आलेले होते. त्यानंतर झालेल्या चार निवडणुकीत ते निवडून आले का? म्हणजे पराभवाची यांची हॅट्रिकच आहे ना,
हॅट्रिक तर ऑलरेडी झालेली आहे, आता ही फोट्रिक आहे.
आहे ना, झालेली आहे ना. मग एक माणूस तीन वेळा पडतो, एक वेळा निवडून आला तो पण कशाला, आमचं पक्ष पक्ष नेतृत्व कमकुवत होतं म्हणून निवडून आला.
नाही, पण त्याच्यामध्ये असाही विषय असेल ना की त्यांना त्यांचे तीन आमदार जे आहेत ते शाबीत ठेवायचे असतील, कारण जर आज त्यांनी उमेदवारी उतरवली नाही तर ती जी मतं आहेत ती कदाचित दुसऱ्या पक्षाला गेली, जसे की समजा ती महाविकास आघाडीला गेली किंवा ती महायुतीला गेली, तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना तीन आमदार निवडता येत नाहीत ना, मग हाही याचाही भाग असेल ना.
हा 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 आता आता तुम्हीच तुमचं उत्तर देताय. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणतायत की लढाई जी आहे ही Rahul Gandhi विरुद्ध मोदीची आहे.
बरोबर आहे.
मग ही देशाची लढाई चालू असताना त्याच्यात ह्या गल्लीतल्या पक्षाचं काय काम?
या गल्लीतल्या पक्षाचं काम काय? जर दोन पक्षामध्ये लढाई आहे देशामध्ये, आम्ही सांगतो संविधान वाचवण्यासाठी, ते म्हणतात संविधान बदलण्यासाठी.
पण त्यांच्याकडे पण आता दबाव दबाव आहे ना, असं म्हणजे बाहेरून अशी एक चर्चा आहे की हितेंद्र ठाकूरांवरती ईडीचा दबाव आहे. मग मागच्या टायमाला Mehul ठाकूरांना जी अटक झाली होती त्या त्यातलाच काहीतरी प्रकार होता.
तुम्ही आले ना, तुम्ही आले पॉइंटवर साहेब, तुम्ही माझ्या तोंडातून सगळं काढायला बघताय. दबावाचा प्रश्न काय? Mehul Thakur यांना त्या दिवाणच्या केसमध्ये आरोपी आहे, ईडीमध्ये त्यांचं ते जेलमध्ये जाऊन आलेले आहेत एक सव्वा वर्ष. त्यांना जामीन मिळवण्यासाठी यांनी जंगजंग पशारले, त्यांनी डुप्लिकेट डॉक्टर तयार केले, त्याची मानसिक परिस्थिती खराब आहे असं जजच्या रेकॉर्डमध्ये आहे. त्या डॉक्टरांना जाहीर माफी मागायला लावलेली आहे. स्पेशल जे पीएमएलए जज आहेत मुंबईतले, हेही मी नाही सांगत, ही ऑर्डर सांगते साहेब. त्यांना जामीन मिळवण्यासाठी मेहुल ठाकूरला वेढा झाला इथपर्यंत यांना सगळं करायला लागले. बीजेपीला पण माहित आहे की यांचा वापर फक्त आपल्याला अल्पसंख्याक मतच घेण्यासाठी करायचा आहे. म्हणजे यांचा रोल जो आहे तो लिमिटेड आहे, दहा ओव्हर पुरताच लिमिटेड आहे. त्यामुळे यांना निशाणी देऊन कसं चालेल? म्हणून हा बीजेपीने केलेलाच कावा आहे. यांचे हात पाय तोंड बीजेपीने बांधून त्यांना निवडणुकीसाठी उतरवलेलं आहे. काय वाटतं त्यांना? मुंगेरी लाल की हसीन सपने की वसईतली जी अल्पसंख्याक मतं आहेत ती मतं बीजेपीला येणार नाही, ती जर मशालला गेली तर मोठा इम्पॅक्ट होईल, म्हणून यांना त्यांनी रण रणांगणात उतरवलेलं आहे.
मी जेव्हा स्वतः त्यांना प्रश्न विचारला हितेंद्र ठाकूरांना की वाढवण बंदराला तुमचा विरोध आहे की पाठिंबा आहे, तेव्हा त्याने असं सांगितलं की हौशे नवशे जे आहेत ते आता म्हणतात, परंतु सगळ्यात आधी वाढवण बंदराला विरोध करणारी बहुजन विकास आघाडी होती.
हा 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 ओ इथे गावं घेण्यासाठी यांनी जीवाचा आटापिटा केला, ते का वाढवण बंदराला मदत करतील का? यांचं गाव तिथे कोणतं आहे, तिथे कोणतं आहे बोईसर जवळ?
मग तुमची लढाई कोणाबरोबर असणार आहे? बहुजन बरोबर असणार आहे की बीजेपी बरोबर असणार आहे?
बीजेपी विरुद्ध महाविकास आघाडी. आता मी सांगेल Rahul Gandhi विरुद्ध मोदी यांचा काय संबंध आहे? ही फक्त दलालीच्या भूमिकातून आलेली ही पुढे बाब आहे या वेळेला, आणि यांना बीजेपीने ब्लॅकमेल करून उभं केलेलं आहे. मी तर म्हणतो बहुजन विकास आघाडीला मत म्हणजेच ते मत मोदीला मत. जे जे मशालचं मत बहुजन विकास आघाडीला जाईल ते इनडायरेक्टली मोदीला हात सक्षम करण्यासाठी जाईल.
म्हणजे तुमचं म्हणण्याचा उद्देश असा आहे की बीव्हीआला मत तो बीजेपीला मत.
शंभर टक्के बरोबर आहे, त्याच्यासाठीच त्यांना उभं केलेलं आहे. जी मतं बीजेपीला जाणार नाहीत अल्पसंख्याकांची, ती मतं मग आपल्याकडे येत नाहीत ना, मग ती मशालकडे पोचवायची नाहीत, मग ती वळवण्यासाठी यांचं निशाणी आणलेली आहे बहुजन विकास आघाडीच्या. आता राजेशचा बळी देण्यात आलेला आहे याच्यामध्ये, तो बिचारा आमदार झाला, त्याची खासदार व्हावी अशी आमची इच्छा होती. त्याने आमच्या काँग्रेसमध्ये आला असता तर आम्ही काँग्रेसमधून त्याला उभं केलं असतं. त्याला खासदारकीच लढायची होती तर आम्ही काँग्रेसचं तिकीट घेतलं असतं. मी स्वतः घेऊन गेलो असतो त्याला सोनिया गांधीकडे, Rahul Gandhi कडे, खरगेकडे आमच्या.
आमदार होता, त्याला आपण उभं केलं असतं, त्याची इच्छा होती तर.
एक शेवटचा प्रश्न, आपला वेळ कमी आपल्याकडे.
हा,
भारती कांबडी किती मतांनी विजय होणार आहे? भारती कांबडीसाठी महाविकास आघाडी कशा प्रकारे सज्ज झाला? दुसरीकडे आपण जर पाहिलं तर बीजेपीचा जे घटक पक्ष आहेत ते त्यांना पाठिंबा देतात, जसं मनसेनी पाठिंबा दिलेला आहे, श्रमजीवीचा त्यांना पाठिंबा आहे, आगरी सेनेची अजून भूमिका स्पष्ट नाहीये. असं असताना प्रहार जनशक्तीची अजून भूमिका स्पष्ट नाही, परंतु जे दोन पक्ष घटक पक्ष बीजेपीकडे गेलेले आहेत ते दोन्ही मजबूत आहेत. असं असताना तुम्हाला वाटत नाही का बीजेपीचं कुठेतरी पारडं आता भारी दिसतंय?
तर भारीचा काही विषय नाहीये, कारण मोदीच्या विरोधात अख्ख्या देशभरामध्ये लाट आहे. त्यामुळे त्यांचा उमेदवार डॉक्टर सावरा असो किंवा दुसरा कोणी असता तरी उमेदवारावर ही निवडणूक नाही, कारण देवेंद्र फडणवीस डायरेक्टच बोलतायत ना, ही, ही निवडणूक जी आहे ती मोदी विरुद्ध राहुल अशीच आहे. त्यामुळे भारती कांबळे जे उभं केलेले आहे उद्धव ठाकरेच्या गटाने, ते राहुलचंच नेतृत्व करत आहे. त्यामुळे संविधान वाचवायचं असेल तर आज देशभरामध्ये लाट आलेली आहे Rahul Gandhi ची आणि आम्हाला चांगल्या प्रमाणामध्ये मॅन्डेट मिळत आहे.
जिमी गोन्साल्विस यांनी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. बहुजन विकास आघाडीचे Hitendra Thakur त्यांच्यावरती त्यांनी टीका सुद्धा केलेली आहे. असं असताना त्यांचं असं म्हणणं आहे की ही जी लढाई आहे ही भारतीय जनता पार्टी विरुद्ध महाविकास आघाडी अशी असणार आहे. असं असताना येणाऱ्या काळामध्ये दावे प्रतिदावे होणार आहेत, आरोप प्रत्यारोप होणार आहेत. चार जूनलाच आपल्याला कळेल की कोण कितना पाणी में. आपल्याला या सर्व विषयावरती काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. पालघर राजकारणातली प्रत्येक बातमी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. Top ten Maharashtra news, Palghar.